हाय, हॅलो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव युक्ता जितेंद्र वाणी आहे. बरं का मित्रांनो, आज तुम्हाला नवीन माहिती मिळाली तर तुम्हाला प्रश्न पडतो तो कुठला बरं? सांगा पाहू. आठवला का? थांबा, मीच सांगते. असंच का तसंच का? तर मी असंच का या पुस्तकातून एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट कुठली? समुद्राचे पाणी. नीट ऐका पाहू हा. कित्येक दिवसापासून बाबांनी मुलांना कुठेच फिरायला नेले नव्हते. त्यामुळे साहजिक अनय व अनयाला घरात राहण्याचा कंटाळा आल्याने दोघंही घरात चिडचिड करत असतात. आई बाबा ऑफिसच्या कामातून कधीतरी वेळ मिळेल का ग आपल्यासाठी, असं अनय रागाने आईला बोलला. तेच ते वाक्य बाबांनी ऐकले. बाबांचा तरी यात काय दोष होता? अतिशय प्रामाणिकपणे व मन लावून काम करणारे बाबा कोणत्याच कामात कधीही टाळटाळ करणारे बाबा कामावरून सुट्टी घेणे त्यांना मुळीच आवडणार नाही. आता मात्र बाबांनी विचार केले की मुलांची ही नाताळची सुट्टी संपायच्या आतात त्यांना एकदा तरी फिरायला घेऊन जायलाच हवे. बाबांनी दुसऱ्याच दिवशी कामावरून सुट्टी घेतली हे समजता दोघांच्याही एकच हल्ला केला. आपल्याला फिरायला जायचे हे समजल्या दोघांच्याही चेहऱ्यावर भरपूर आनंद वाहत होता. दिवसभर मुंबईतील विविध पर्यटन स्थळां बघावी व संध्याकाळी समुद्राच्या जुहू चौपाटीवर जाऊन लाटासोबत खेळायचे असे ठरले. उद्याच सहलीला जायचे हा आनंद दोघांच्याही चेहऱ्यावर
ओसंडून
असा होता. भरल्या पहाटे उठला आई मुलांसाठी सगळेजण छान छान पदार्थ बनविले व सकाळीच सर्वजण घराबाहेर पडले. दिवसभर राणीच्या बागेत विविध प्राणी संग्रहालयातील अनेक दुर्मिळ वस्तू मुलांनी बघितले. गेटवे ऑफ इंडिया इथे मुलांनी माझा बोटीत फिरले. म्हातारीच्या बोट व तिथल्या बागेतील मनमुरादपणे खेळ खेळून संध्याकाळी गिरगाव चौपाटीवर सर्वजण आले. भरल्या पोटा विशाल समुद्र अनयने पहिल्यांदा बघितला होता, त्यामुळे तो फारच खुश होता. समुद्राच्या पाण्यात लाटांसोबत खेळताना मुले अगदी रममाण झाले होते.
रममाण.
मुलांचा आनंद पाहून आई बाबा सुखाने गेले होते. खेळता खेळता
सुखावून.
अनय व अनया समुद्रात पुढे पुढे जाऊ लागले. पाण्यात पाय घालून सरकण्यात वाळूसोबत ते हे पुढे सरकत होते. आपल्याला घसरगुंडी खेळत असे अनयला वाटत होते. तितक्यात बाबांनी जोरात हाक मारली व सांगितले की, बाळांनो, जास्त मध्ये जाऊ नका. समुद्राच्या भरतीचा वेळ जवळ येत आहे. जोरात जवळ लाट घाबरून अनय व अनया दोघंही धावत आईबाबांकडे आले. जिज्ञासू वृत्तीच्या अनयाने बाबांना लगेच प्रश्न विचारला, बाबा, समुद्राच्या पाण्याला कशी येत भरी? नंतर पुन्हा म्हणाले, कसे इथे वरती? तिचा हा प्रश्न बाबांना अपेक्षित होता. बाबा म्हणाले, चला, मी तुम्हाला जुहू चौपाटीवर भेळ खाता खाता सगळं माहिती देतो. सगळेजण पाणीपुरी, भेळपुरी व इथे त्या मारले. समुद्राच्या गार वातावरणात किनाऱ्यावर बसून बाबांनी सांगायला सुरुवात केली, हे पहा बाळांनो, आपल्या पृथ्वीचा उपग्रह माहिती आहे ना? अनय म्हणाला, हो बाबा, चंद्र. बाबा म्हणाले, अगदी बरोबर, चंद्र स्वतः पृथ्वीभोवती फिरतो. अनया म्हणाली, बाबा, पण पृथ्वी तर स्वतःभोवती व सूर्याभोवती फिरते. बाबा म्हणाले, म्हणजे भोवती फिरणारा चंद्र
अप्रत्यक्ष.
अप्रत्यक्षपणे सूर्याभोवती सुद्धा फिरत असतो. अनया म्हणाली, बाबा, पण समुद्राचा याच्याशी काय संबंध? बाबा म्हणाले, अरे बाळांनो, पृथ्वी आणि चंद्र याच्या एकमेकांच्या होणाऱ्या गुरुत्वाकर्षणाने म्हणजे स्वतःकडे खेचण्याच्या शक्तीमुळे समुद्राला भरती व ओहोटी येते. भरतीच्या वेळेला समुद्राच्या पाण्याची
पातळी
पातळी वाढत वाढत जाते व ओहोटीच्या वेळेस ती कमी कमी होत जाते. पौर्णिमा व अमावस्या तर याचा प्रभाव सर्वात जास्त असतो. अनया म्हणाली, बाबा, पाण्यात उडणारे मास मारत असताना माझा तोंड पाण्यात गेले तर खूपच खारट असे होते, ते कसं? बाबा म्हणाले, छान प्रश्न विचारला बेटा. समुद्राला जेव्हा सर्व नद्या येऊन मिळतात तेव्हा त्यांच्या सोबत काही क्षारसुद्धा येतात. समुद्राच्या पाण्याची सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते. हे पाहता पाण्याचे होते. त्याला क्षार मात्र तसेच राहतात. हजारो वर्ष ही क्रिया चालू राहिल्यामुळे पाण्यातील क्षाराचे प्रमाण वाढलेले आहे.
क्रिया.
अनया म्हणाली, बाबा, म्हणजे या क्षारामुळे समुद्राचे पाणी खारट बनलेले आहे, हो ना? अगदी बरोबर बेटा. मुलांच्या रंगलेल्या गप्पा आई शांतपणे ऐकत होती. गप्पा गोष्टी मध्येच थांबवा आई म्हणाली, चला आता जाऊया घरी, नाही तर शेवटची लोकल सापडणार नाही. अनय लगेच म्हणाला, किती छान, मग तर आपण समुद्रासोबत गारगार वातावरणात व सरकत्या वाळूवर झोपूया.
वाळू.
सर्वजण हसत हसत घरी गेले. Thank you.